मंडळी नमस्कार, मी अविनाश देविदास कुलकर्णी आपल्या सर्वांचे आजचे पंचांगामध्ये स्वागत करतो. शके 1946 संवत 2080, क्रोधीनाम संवत्सर, दक्षिणायन, वर्षा ऋतू, श्रावण शुद्ध सप्तमी ही सकाळी 7 वाजून 56 मिनिटांपर्यंत आहे. मंडळी, आज दिनांक 12 ऑगस्ट 2024 सोमवार. आजचे स्वाती नक्षत्र हे सकाळी 8 वाजून 33 मिनिटांपर्यंत आहे. आजचा शुक्ल योग हा दुपारी 4 वाजून 25 मिनिटांपर्यंत आहे. आजचे दिवसाचे वणिजकरण सकाळी 7 वाजून 56 मिनिटांपर्यंत, तर रात्रीचे विष्टीकरण रात्री 8 वाजून 49 मिनिटांपर्यंत आहे. आजचा दिनमान 12 तास 47 मिनिटांचा, तर आजचा सूर्योदय हा सकाळी 6 वाजून 20 मिनिटांचा, तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 7 मिनिटांचा आहे. आज चंद्र राशी वृश्चिक असणार आहे. आजचा दिवस सकाळी 8 वाजेपर्यंत चांगला असेल.